बोरामणीतील मल्लीनाथ पटणे, दक्षिण Solapur तालुका, Solapur जिल्हा. माझी 5 एकरची पपईची लागवड केलेली होती 20 डिसेंबरला. पाणी लावताना त्यावेळेस पाणी वगैरे कमी होतं, तरी मी पाण्याचं काटकसर करून, ड्रीप करून, काय तर करून काय तर पैसे मिळतील म्हणून मी आशेनं पपईचं 5 एकर लागवड केलं होतं. पण हे जे मेमध्ये जितकं पाऊस पडला, 16 दिवस झालं, 17 दिवस झालं रोज पाऊस आहे. त्या पावसामुळे माझं खूपच नुकसान झालेलं आहे. माझं आलेलं हातातोंडाला आलेलं घास हिरावून घेतलेलं आहे. मला आता लहान बाळाला जपल्यासारखं मी जपलो होतो, एवढं खर्च केलं होतं की या करताना याला 6 ते 5.5 ते 6 लाख रुपये खर्च करून मी तयार केलेलं होतं. पण एवढं पाऊस अति होऊन माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आमची काय नाही आहे, सरकारने याकडे लक्ष द्यावं, बघावं, पाठपुरावा करावा किंवा पंचनामे करावे. ज्यांचं नुकसान झालं त्यांना काय तर म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी ह्या हिशोबानं मदत म्हणून सरकारकडनं काय तर द्यावं, हीच अपेक्षा. याला सोडून आम्ही काय करणार? आता आमचं 25 ते 30 लाखाचं नुकसान झालंय, सरकार थोडंच तेवढं नुकसान आमचं देणार आहे. काय निदान खर्च झालेला आहे 5-6 लाख रुपयामध्ये, त्यामध्ये काय करणार म्हणजे निदान बाबा सरकारकडनं आम्हाला थोडं का होईना अपेक्षा आहे, जास्त नाही आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.